राळेगाव वार्ता घरकुल लाभार्थी यांचे अतिक्रमण नियमित करून मालकी व हक्क पट्टे वाटप करण्याच्या मागणीच्या आशयाचे दिनांक पाच तीन दोन हजार चोवीस रोजी निवेदन ॲडव्होकेट संदीप राडे यांनी माननीय तहसीलदार साहेब यांना दिले होते. त्याद्वारे सात दिवसाच्या आत निर्णय घेण्याची मागणी केली होती, परंतु शासनाच्या वतीने त्यांची मागणी विहित मुदतीत पूर्ण न झाल्याने त्यांना आज दिनांक तेरा तीन दोन हजार चोवीस रोजी नाईलाजाने आमरण उपोषणाला बसावे लागले आहे. राळेगाव शहरातील जवळपास पाचशे ऐंशी घरकुल लाभार्थ्यांना त्यांचे अतिक्रमण नियमित करून मालकी हक्क पट्टे वाटप होईपर्यंत हे आमरण उपोषण असेच सुरू राहील असे ॲडव्होकेट संदीप राडे यांचे मत आहे.
तालुक्यात समस्यानं पूर्ण डोंगर घासलेला आहे. आज घरकुलसारख्या सामान्य प्रश्नावर जर इथलं स्थानिक सरकार, स्थानिक आमदार न्याय नसेल देऊ शकत, तर शोकांतिका आहे ना. आज ह्या सगळ्या प्रश्नाले वाचा फोडण्यासाठी वकिलाला उपोषण करावं लागत. म्हणजे शेवट कायदा रस्त्यावर येणार का की प्रशासन रस्त्यावर येणार, याचं उत्तर आम्हाला आमदार साहेबांना, आम्ही त्यांची वाट पाहू.
हे उपोषण तुमचं किती दिवस चालणार नेमकं, याची काही शाश्वती?
ह्या उपोष ह्या उपोषणाला दिवसाचं बंधन अजिबात नाही. जोपर्यंत राळेगाव शहरातल्या लोकांना जागेचे पट्टे मिळत नाही तोपर्यंत उपोषण संपणार. हे अमरण उपोषण आहे राडे साहेबांचं. राडे साहेब स्वतः उपोषण करते आहे, पण त्यांच्यासोबत तालुक्यातले दहा पंधरा वकील सुद्धा उपोषण करते म्हणून सोबत आहे.
टोटली वकील संघाचं हे उपोषण आहे म्हणायला काही हरकत नाही.
नाही, तसं नाही म्हणता येणार मॅडम, तसं नाही म्हणता येणार.
त्यांचं व वैयक्तिक ते उपोषण आहे, पण तुमचा पाठिंबा आहे.
त्यांचं वैयक्तिक आहे, फक्त आमचा सपोर्ट आहे, आमचा पाठिंबा.
दिनांक तेरा तीन दोन हजार चोवीस रोजीपासून ॲडव्होकेट संदीप राडे यांच्या आमरण उपोषणाला सुरुवात झाली आहे. दिनांक पाच तीन दोन हजार चोवीसला विद्यमान तहसीलदार साहेब राळेगाव यांना त्यांनी निवेदनाद्वारे घरकुल लाभार्थी जवळपास पाचशे ऐंशी कुटुंबांना त्यांचे अतिक्रमण नियमित करून पट्टे वाटप करण्यात यावे या मागणीचे निवेदन दिले होते आणि त्याच्यावर तात्काळ कारवाई करावी. तसेच त्यासोबतच त्यांनी या निवेदनावर जर सात दिवसाच्या आत कारवाई न झाल्यास आमरण उपोषणावर बसण्याचा उप इशारा दिला होता आणि आज ते आमरण उपोषणाला बसले आहे. इथे प्रश्न असा उपस्थित होतो की जवळपास दहा वर्षापासून गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत सत्ता असलेले लोक, स्वतःला मंत्री, स्वतःला मंत्र्यांचे खास शिलेदार समजणारे लोक यांचे पक्षात प्रत्येकाचं कोणी ना कोणी पक्षात दररोज राजकारणामध्ये जगत असणारे लोक हे असताना सुद्धा आज पाच जवळपास पाचशे ऐंशीच्या वरतं कुटुंब जर पंतप्रधान आवास योजनेमध्ये त्यांचा लाभार्थी म्हणून नाव येत असेल आणि फक्त आणि फक्त या राजकीय लोकांच्या दुर्लक्षामुळे त्यांचे अतिक्रमण नियमित न झाले असेल आणि त्यांना त्यांच्या घरकुलापासून वंचित राहावे लागत असेल, मूलभूत हक्कांपासून वंचित राहावे लागत असेल, तर या सर्व राळेगाव शहरातील, राळेगाव तालुक्यातील राजकारणात जगणारे राजकीय नेते यांच्यासाठी ही शर्मेची बाब आहे. आणि आता तरी कमीत कमी मानवीय मानवीय भावना लक्षात घेऊन या सर्वांनी या आंदोलनाला पाठिंबा द्यावा आणि या न्याय मागणीला न्याय मिळवून देण्यासाठी या लढ्याला पुरेपूर सहकार्य करावे, इतकीच मी याद्वारे मागणी करतो.
प्रतिनिधी गोपाल काकड, यवतमाळ.